नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण मिसळचा जो मसाला आहे तो घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा. तर मिसळचा मसाला बनवण्यासाठी लागणारे खडे मसाले तर मी तुम्हाला दाखवतेच, पण त्या अगोदर हे दाखवते की या व्यतिरिक्त तुम्ही काय काय यूज करू शकतात. लाल तिखट, त्यानंतर गोडा मसाला, घरचा काळा मसाला, मीठ आणि धना पावडर. चला तर आता आपण मेन आपल्या मसाल्याकडे जाऊया. तर या मसाल्यामध्ये हे बघा, हे सगळे खडे मसाले मी घेतलेले आहेत त्याच्यामध्ये या पद्धतीने. आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर एक एक करून आपण टाकूयात. जिरे घेतले होते, त्यानंतर पांढरे तीळ घेतले होते, थोडीशी मी कसुरी मेथी घेतलेली आहे, दगडफूल घेतलेला आहे, त्यानंतर लवंग घेतलेली आहे, छोटी मोठी दोन्ही आहे, दालचिनी आहे, त्यानंतर धने आहेत, परत थोडेसे जिरं होते, शहाजिरं होते आणि त्यानंतर 2 बेडगी मिरची आपण टाकलेली आहे. ऑलमोस्ट सगळेच खडे मसाले जे आपण घरी वापरतो ते. आता तमालपत्र तर आपण मिसळमध्ये टाकतो, त्यामुळे तमालपत्र याच्यात मी ॲड केलं नाही, पाहिजे तर तुम्ही करू शकतात. आता हे मस्तपैकी छान मी काय केले, पॅन ठेवून त्याच्यावर भाजून घेतले. छान पद्धतीने रोस्ट करायचे आहेत आपल्याला हे मसाले. आता हे मसाले भाजण्यासाठी टाकताना माझ्याकडून बहुतेक मिरचीचे देठ काढायचे राहून गेलेले आहेत, तर ते तुम्ही काढूनच टाकावे आणि असंही टाकलं तरी ते मिक्सरमध्ये ग्राइंड होतात व्यवस्थित. चला तर आता हे मसाले छान पद्धतीने काय होतात ते भाजले जातात ते. आता मिसळचा मसाला करणं काही फार अवघड नाही आहे, फक्त भाजायचा आणि मिक्सरमधून काढायचा आणि ताजा मसाला असल्यामुळे तो खूप छान स्मेल आणि टेस्ट दोन्हीही देतो. मध्ये मध्ये त्याला सारखं टोस्ट करायचं, खूप वेळ पॅनमध्ये ठेवायचं नाही आहे, ते जळण्याची पण शक्यता असते त्यामुळे. आता बाहेरून मसाला आणून झटकीपट होतो रेडी, पण जे ताजा मसाल्याची मिसळ खाण्यात मजा आहे ना, तर ती बाहेरून आणलेल्या ह्याच्यात नाही. बघा किती सुंदर असा स्मेल येतोय. आता हे मसाले छान पद्धतीने भाजले की एकदम मस्त स्मेल येईल. त्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये, थोडेसे त्याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर ना आपण हे मसाले एका मिक्सर जारमध्ये घेऊयात आणि त्यानंतर ना वाटून घेऊयात. आता फक्त तुम्ही हा मसाला घरगुती तयार केलेला मसाल्याचा एक मोठा चमचा आणि या व्यतिरिक्त फक्त दोनच गोष्टी, तर त्या दोन गोष्टीमध्ये लाल तिखट आणि मीठ हे वापरलं तरीही चालणार आहे, पण मी थोडंसं एक्स्ट्रा म्हणून धना पावडर आणि घरचा काळा मसाला त्याच्यामध्ये ॲड केला होता. तसंही आपण धने भाजलेले आहेतच, सो तुम्ही ते वापरावेच, धना पावडर वगैरे असं काही नाही. हा मसाला आणि या व्यतिरिक्त फक्त घरचं लाल तिखट, ज्याने थोडीशी तर्री येईल किंवा कलर छान दिसेल, आणि मीठ, एवढ्याच गोष्टी आपल्याला वापरण्याची गरज असते. हा मसाला घरच्या घरी बनवणं फार सोपं आहे. हा बनवल्यानंतर ना तुम्ही तो स्टोअर करूनही ठेवू शकता जर तुम्ही रिपिटेटिव्हली ही गोष्ट बनवत असाल तर. चला तर मग मंडळी, आता मसाला थंड झाला होता, मिक्सर जारमध्ये भरून घेतला. त्यानंतर मस्तपैकी आता मिक्सर जारमधून मी वाटून काढलेला आहे. एकतर तुम्ही थोडासा सरबरीत किंवा मग एकदमच फाईन पेस्ट पण त्याची पावडर करू शकता.
मी थोडासा या ठिकाणी सरबरीत ठेवणार आहे, कारण खड्या मसाल्याची जी टेस्ट आहे ना ती व्यवस्थित आपल्याला आली पाहिजे. हे बघा, या पद्धतीने एकदम फाईन पेस्टही तुम्ही करू शकता आणि थोडंसं सरबरीत पण तुम्ही ठेवू शकता. चला तर आता जवळपास आपला मसाला रेडीच झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ मी मुद्दामून मिसळसोबत टाकला नव्हता, फार लेंदी होईल त्यामुळे म्हटलं होतं की मसाल्याचा व्हिडिओ आपण लास्टला नंतरनं शेअर करूयात, सो त्यामुळे मी पेंडिंग ठेवला होता. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच कमेंट करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.